नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनव-, बनवणार आहोत अगदीच कमी वेळात बनणारी मसाले भात रेसिपी. त्यासाठी आपण इथे दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, अ, एक गाठा लसणाचा ठेचून घेतलेला आहे, जिरं आणि मोहरी घेतलेली आहे, कलमी तेजपत्ता आणि बदाम फूल घेतलेला आहे, एक चम्मच मटन मसाला, एक चम्मच घरगुती मसाला, अ, एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे, एक चम्मच ऑइल घेतलेला आहे. हा मसाले भात मी हंडीमध्ये बनवणार आहे. मी इथे एक चम्मच ऑइल टाकून घेत आहे. मी इथे मोहरी टाकून घेत आहे. जिरंही मी इथे टाकून घेत आहे. तेजपत्ता, बदाम फूल आणि कलमी मी इथे टाकून घेत आहे. मी ठेचून घेतलेला लसूण इथे टाकून घेत आहे. लसूण तळत आल्यावर मी इथे आता कांदा टाकून घेत आहे. यामधलीच थोडी फोडणी मी भातावर घालून घेण्यासाठी ठेवत आहे. आता मी इथे एक म-, एक चम्मच मटन मसाला, एक चम्मच घरगुती मसाला, एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. मी साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते गरम पाणीच मी यामध्ये टाकून घेणार आहे.
मी इथे दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहे. मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता मी तांदूळ टाकून घेत आहे. हंडीमध्ये मी चम्मच ठेवून घेत आहे. चम्मच ठेवल्याने हंडीमधील पाणी ओतू जात नाही आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवत आहे. इथे आपला मसाले भात बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. मी इथे काढून घेतलेली फोडणी घालून घेत आहे. हंडीमधील मसाले भात रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. स्वयंपाक करायचा कंटाळा आल्यावर झटपट बनवा मसाले भात आणि कमेंट करायला विसरू नका.